नमस्कार मित्रांनो, निवडणूक काळात कर्जमाफीचा दिलेला शब्द आणि त्यानंतर महायुतीची झालेली गोची या प्रश्नाला अनुसरून आजपर्यंत मुख्यमंत्री कर्जमाफी या विषयावर बोलायला तयार नव्हते. पण बच्चू कडू यांनी मर कर्जमाफीसाठी दिलेल्या उपोषणानंतर आता मुख्यमंत्री पहिल्यांदाच या प्रश्नावर बोललेले आहेत. ते म्हणतात की राज्य सरकार कर्जमाफीबाबत दिलेला शब्द फिरवणार नाही. कर्जमाफी कधी करायची या संदर्भात काही नियम व पद्धती आहेत, त्यामुळे कर्जमाफीबाबत उचित आणि योग्य निर्णय हा योग्य वेळी घेऊ असे बोलले. पण राज्यातील शेतकऱ्यांना हे कळाय मार्ग नाही की योग्य वेळ म्हणजे कोणती वेळ. महाराष्ट्रातील शेतकरी हा मागील चार वर्षापासून विविध संकटामुळे अडचणीत आला आहे. कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, कधी महापूर, तर कधी सततच्या पावसाने शेतकऱ्याचे मागील चार वर्षात अतोनात नुकसान केलेले आहे. आता या प्रश्नावर काही बुद्धिजीवी म्हणतील की शेतकऱ्यांना शासनाने वेळोवेळी मदत केलेली आहे, पण त्या बुद्धिजीवी लोकांना हे माहीत नाही की ज्यावेळी शेतकऱ्यांचे एक लाखाचे नुकसान होते त्यावेळी शासनाकडून दहावीस हजाराची मदत अथवा नुकसान भरपाई दिली जाते. म्हणजे शंभर टक्के नुकसान झाल्यावर वीस टक्के भरपाई मिळते. म्हणजे येणारे पीक नुकसानीत गेल्यावर फक्त त्या पिकाची पीक पेरणी आणि मशागतीचा खर्च दिला जातो. मग त्या शेतकऱ्यांना त्याचे जीवन जगायचे तरी कसे? कारण ती मिळालेली मदत तर पुढील वर्षी पेरणीसाठी आणि मशागतीला लागणार असतो. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना शासनाकडून थोडा दिलासा मिळावा हीच प्रांजळ अपेक्षा शेतकऱ्याची असते. मग अशा परिस्थितीत ही फक्त राजकारणासाठी शेतकऱ्यांना झुलवत ठेवणे योग्य नाही. कारण योग्य वेळ योग्य वेळ म्हणजे कदाचित पुढील निवडणुकीची वाट पाहत बसून निवडणुकीआधी कर्जमाफी जाहीर करणे असं आहे का? तोपर्यंत या कर्जाच्या फासात आणखी हजारो शेतकरी या तीन चार वर्षात आणखी कितीतरी आत्महत्या होतील आणि कितीतरी कुटुंबे उद्ध्वस्त होतील. अशा या नकारात्मक वस्तुस्थितीची वाट पाहत बसण्यापेक्षा शासनाने बच्चू कडू यांना दिलेला शब्द पाळण्याची वेळ सध्याची आहे आणि ताबडतोब समिती स्थापन करण्याची वेळ ही सध्याची आहे. समितीने सुद्धा विनाकारण वेळ वाया घालवत बसण्यापेक्षा एक महिन्याच्या आत अहवाल सादर करायला हवा, तर हा शेतकरी कर्जबाजारीपणाच्या बाहेर येईल. यासाठीच मुख्यमंत्र्यांनी योग्य वेळेची वाट न पाहता अगदी जलद गतीने काम करून कर्जमाफी करावी आणि कर्जमाफीच्या घोषणेच्या दुसऱ्याच दिवशी नवीन कर्ज वाटप चालू करणे आवश्यक आहे. कारण राज्यातील प्रत्येक शेतकरी हा कर्जमाफीची वाट पाहत आहे आणि हा शेतकरी तोच आहे ज्यांनी तुम्हाला मतदान देऊन तुम्हाला सरकार स्थापन करण्यासाठी संख्याबळ दिलेले आहे. त्यामुळे निदान त्यांच्यासाठी तरी कर्जमाफी करावी. धन्यवाद.